जिल्हा भूमी अभिलेख कार्यालय वर्धा येथे अधीक्षक पदावर कार्यरत श्री ठुबे यांचे 13 मार्च 2024ला निधन झाले. तेव्हापासून येथे कायमस्वरूपी स्थायी अधीक्षक नसून उपअधीक्षक सुनील बन यांच्याकडे अधीक्षक पदाचा प्रभार आहे. संपूर्ण जिल्ह्यातील तालुका भूमी अभिलेख कार्यालयातून वर्ग केलेली तसेच सरळ जिल्हा कार्यालयात दाखल प्रकरणाचा निपटारा करण्याच्या कामाचा पुरता खोळंबा झाला आहे. अपीलीय प्रकरणाचा निपटारा करण्यासाठी नागपूर भूमी अभिलेख अधीक्षक श्री मोहिते साहेब यांच्याकडे प्रभारी जबाबदारी देण्यात आली असून त्यांच्याकडे अगोदर 4 जिल्ह्यांचा पदभार असल्याने ते महिन्यातून एकदाच वर्धा भूमी अभिलेख कार्यालयात येतात. परिणामतः अख्खं कार्यालय अर्थात अख्खा जिल्हाच अपील प्रकरणात 3 वर्षे मागे होता. श्री मोहिते यांनी कर्तव्य दक्षतपणे काम करून हा मागे पडलेला कालावधी 1 वर्षावर आणला. हल्ली येथे 2024 वर्षाचाच अपील चालू आहे आणि इकडे 2025चा जून महिना संपत आलाय. या वर्षीच्या 6 महिन्यात दाखल प्रकारे कधी मार्गी लागणार यावर प्रश्नचिन्ह आहे. महसुली विभागात दररोज मोठमोठ्या घोषणा करतोय. प्रशासन आपल्या दारी म्हणून शासन मोठमोठे दावे करते, मात्र प्रत्यक्षात ग्राउंड रिपोर्ट वेगळीच आहे. वास्तविकतः पूर्ण विरुद्धच असल्याचे चित्र आहे. शासनाने याकडे ताबडतोब लक्ष देऊन गोरगरीब जनतेला कार्यालयाचे उंबरठे झिजवणे थांबवून न्याय द्यावा अशी मागणी होत आहे. सर्वसामान्य नागरिक न्यायासाठी मोठ्या आशेने प्रशासनाकडे बघतो, मोठ्या आस्थेने कार्यालयाचे उंबरठे झिजवतो, मात्र मुख्य पदच खाली असल्याने या गोरगरिबांना आपल्या पावली परत जावे लागते.